पारधी समाज बांधवांवरील हल्ला प्रकरणातील सतरापैकी पाच आरोपींना अटक केली आहे. राहिलेल्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी जय कालिका आदिवासी पारधी समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं करण्यात आली.
कुंभारी येथील पारधी कॅम्पवर हल्ला करण्यात आला. सर्व घरांवर दगडफेक करण्यात आली. जातीवाचक शिवीगाळ करून मारहाणही करण्यात आली. यामुळे पारधी समाज बांधवांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पारधी समाजातील लोकांना अपमानास्पद वागणूक दिली जात आहे. या प्रकरणी सतरापैकी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करावी, लोकप्रतिनिधींच्या दबावाला बळी न पडता कारवाई करण्यात यावी, पोलीस अधिकाऱ्यांसमोर जातीवाचक बोलणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी, यासह विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला देण्यात येणार असल्याचं अध्यक्ष महेश काळे यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आणि ते आम्हाला आम्ही कुणाच्या जाती वाचक बोललो नाही. आणि ती कसं काय ती बाई आम्हाला बोलती पारधी चोर आहे म्हणून.
कोण बाई?
आम्ही एस पी साहेबांसमोर
ते ज्याच्या घरात ज्याच्या घरात नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, ते आंब्यात झाड झाडवाली बाई आणि नारळ नारळ करणारी बाई ही अशी म्हणतात की पारधी लोकांची पार चोर पारधी लोक आमच्या गावात त्रास करतात. आम्ही आम्ही तुमच्या त्याविषयी आमचा मोर्चा निघाला, आम्ही जातीवाचक कुणाबद्दल आम्ही काय बोललोच नाही. आम्ही सरळ सरळ जे रीतसर आम्ही कंप्लेंट दिलो, आम्ही गेलो. आम्ही कुणाविषयी विरोधात आम्ही जातीवाचक आम्ही बोललोच नाही. पण आमच्या जातीबद्दल तुम्ही काय बोलताय?
आमच्या जातीबद्दल कसं काय एवढं असं बोलता?
जे कुंभारीत घटना झाली त्या घटनेबद्दल आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. मागच्या महिन्यात कुंभारी गावात आमचं स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीमध्ये गावकरी लोक कचरा टाकल्या कारणाने आमचे लोक विचारणा करण्यासाठी गेले. गेल्यानंतर तिथले लोक त्याला आडवी वेडी वाकडी शिवी शिव्या दिले. ते लोक शिव्या देऊन त्या लोक तिथल्या गाव गुंडांना गोळा केले. गाव गुंडांना गोळा करून आमच्या लोकांच्या वस्तीवरती हल्ला केला. बाया पोरांना मारले, लहान मुलींना मारले, घरं तोडले, गाड्या तोडले आणि पारधी हे शब्द उल्लेखून शिव्या गाळे केले. आणि आमच्या खेडीमध्ये जे मंदिर आहे देवीचं लक्ष्मी मंदिर, त्या मंदिरचीही फोडतोड केली. मग अशा गुंडापासून आम्ही साव आम आम्हाला आश्रय मिळावा, आम्हाला हे मिळावं म्हणून आम्ही एस पी एस पी साहेबांकडे गेलो. मग एस पी साहेबांनी ह्या गाव गुंडाच्या विरोधात तक्रार घेतली, त्यांच्यावरती गुन्हाही दाखल केला. मग काही दोन तारखेला काही लिंगायत समाजचा मोर्चा एस पी ऑफिसला गेला. मग काही आमदार, मला नाव घेत नाही मी, आमदार काय माजी केंद्र गृहमंत्री असे लोक मोठे मोठे गेले आणि एस पीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे. तरी अशा दबावाला आम्ही बळी पडणार नाही, आम्ही घाबरणार नाही.
या पत्रकार परिषदेला मनोज काळे, पार्वती काळे, गोपाळ काळे, चंदा काळे, सूरज चव्हाण, दत्ता चव्हाण आदी उपस्थित होते.